श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, आम्ही कोठेही गेलेलो नाही. आम्ही नेहमी तुमच्या आसपासच असतो. फक्त तुम्ही आम्हाला पाहू शकत नाही. पण जर का तुम्ही अगदी मनापासून आमचे स्मरण केले तर आम्ही तुमच्या जवळच असल्याचा, तुम्हाला पाहत असल्याची अनुभूती तुम्हाला होईल. पण त्यासाठी मनात श्रद्धा आणि विश्वास हा असायला हवा. बाळांनो, तुम्ही आमची बाळं आहात. ज्यावेळेस तुम्ही आमच्या शरणाशी येता तेव्हा तुमच्या आयुष्यात खूप सारी संकटे, खूप साऱ्या अडचणी या येऊ लागतात. कारण ही सर्व सृष्टी ही कर्माच्या फेऱ्यावर चालत आहे. ज्यावेळेस तुम्ही आमच्या शरणाशी येता तेव्हा जे तुमचे वाईट भोग तुम्हाला भोगायचे असतात ते सर्व एका पाठीमागून एक असे यायला चालू होतात. कारण जोपर्यंत तुम्ही तुम्ही केलेल्या वाईट कर्मांचे भोग भोगून संपवणार नाही तोपर्यंत सुखाचा, समाधानाचा रस्ता तुमच्यासाठी खुला होत नसतो. आणि प्रत्येकाने आपापले भोग हे भोगूनच संपवायचे असतात. परमेश्वरालाही या कर्माच्या फेऱ्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. त्यामुळे तुमच्या जीवनाचा मार्ग लवकर सुखकर होण्यासाठी ही संकटांची साखळी तुमच्या मागे लागलेली असते. पण या संकटांना पाहून तुमचा आमच्यावरचा विश्वास हा कमी होऊ लागतो. तुम्ही असा विचार करू लागता की जेव्हापासून आम्ही स्वामी सेवेमध्ये आलेलो आहोत तेव्हापासून आमच्या संकटांमध्ये वाढ ही होत आहे. आम्ही खूप दुःखी झालेलो आहोत.
पण बाळा, त्यावेळेस तुम्ही ही गोष्ट विसरता की तुम्ही जेव्हापासून आमच्या सेवेमध्ये आलेला आहात तेव्हापासून ही संकटे तुमच्या मागे का लागलेली आहेत, याच्या मागे काय कारण आहे याचा तुम्ही शोध घेत नाही. बाळांनो, ही तुमच्या मागे लागलेली संकटे तुम्हाला लवकर त्या भोगांपासून मुक्तता देत असतात. तुमच्या आयुष्यातील जे आजपर्यंतची जी संकटे आहेत ती एकदम हळूहळू येणार होती, ती एकदमच तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत. कारण लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी व्हावे, तुम्ही तुमचे जीवन आनंद, हाच आमचा तुम्हाला आशीर्वाद असतो. बाळांनो, तुम्ही तुमचे संपूर्ण जीवन हे आम्हाला समर्पित केलेले आहे. तुम्ही आम्हाला तुमचे आई-वडील मानलेले आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कर्माचे भोग हे भोगत असता त्यावेळेस आम्ही तुमच्या त्या कर्मांच्या झळा तुम्हाला त्रास देऊ नये यासाठी त्या तीव्र झळा आमच्यावर आम्ही झेलत असतो आणि सौम्य झळा या तुमच्यापर्यंत आम्ही पाठवत असतो. ज्यावेळेस तुम्ही अडचणरूपी काट्यांवर चालत असता तेव्हा आम्ही तुम्हाला आमच्या कडेवर उचलून घेतो आणि आम्ही स्वतः त्या काट्यांवर चालतो. ज्यावेळेस तुमच्या जीवावर एखादी गोष्ट बेतणार असते तेव्हा तुमच्या जीवावरचे ते संकट तुमच्या बोटांवर निभावते. हा सर्व आमचाच आशीर्वाद असतो. पण बाळांनो, तुम्ही या सर्व गोष्टींचा चुकीचा अर्थ घेऊन तुम्ही आमच्यावर अविश्वास दाखवता. बाळांनो, तुमचे वाईट कर्म हे तुम्हालाच भोगून संपवायचे असतात हे लक्षात ठेवा. तुमचे ते भोग आम्ही संपू नाही शकत, पण त्याच्या झळा आम्ही झेलू शकतो. जोपर्यंत ते भोग संपत नाहीत तोपर्यंत आमच्या कृपा तुमच्यापर्यंत पोहोचत नसतात. तुमच्यासाठी सुखाची दारे खुली होण्यासाठीच ही संकटांची साखळी तुमचा पाठलाग करत असते. ते तुमच्या भल्यासाठीच आहे. त्यामुळे तुमच्या मागे लागलेली ही संकटेच तुम्हाला आमच्या आणखीन जवळ आणत असतात हे लक्षात ठेवा.
त्यामुळे या संकटांना पाहून घाबरू नका. उलट त्या संकटांचे आभार माना की जे वाईट जीवन तुम्ही आयुष्यभर जगणार होता, जे वाईट भोग तुम्ही आयुष्यभर भोगणार होता, ते भोग लवकर लवकर तुम्ही भोगून संपवत आहात आणि आमच्या कृपेच्या पात्र तुम्ही बनत आहात. तुम्ही आमच्या जवळ येत आहात. तुम्ही त्या संकटांचे, त्या अडचणींचे आभार माना आणि आनंदाने त्या अडचणींना सामोरे जावा. तुमचे रक्षण करण्यासाठी तुमची ही आई नेहमी तुमच्या जवळच आहे. तुमच्या अंतरात्म्यामध्येच आम्ही आहोत. त्यामुळे बाळा, तू घाबरू नकोस. तुझ्या जीवनात ह्या ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी तुला लवकरच आमच्या जवळ आणत आहेत. त्यामुळे आनंदाने परिस्थितीचा सामना कर. काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार आहे. तू फक्त विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आम्ही तुमचे पालक आहोत. त्यामुळे आमच्या मुलांच्या काय अडचणी आहेत, त्यांचे काय दुःख आहे, त्यांच्या आयुष्यात कोणत्या अडचणींचा ते सामना करत आहेत, हे आम्हाला तुम्ही सांगावे लागत नाही. आम्हाला ते कळतेच. कोणत्याही आईवडिलांना त्यांच्या मुलांच्या डोळ्यात पाहूनच सर्व गोष्टींचा अंदाज हा येतच असतो, कारण त्यांची नाळ ही एकमेकांशी जोडलेली असते. बाळांनो, आम्ही तुम्हाला जन्म जरी दिलेला नसला तरी भक्तीच्या विश्वासाच्या नाळेने तुम्ही आमच्याशी जोडले गेलेला आहात. त्यामुळे तुम्ही जगाशी जरी खोटे वागत असला, जगाशी तुमच्या वेदना, तुमचे दुःख तुम्ही लपवत जरी असला तरी आमच्यापासून तुम्ही काहीही लपवू शकत नाही. बाळा, तुझ्याबद्दल कोणी कितीही खोटे वाईट पसरवण्याचा प्रयत्न करू दे, तुझी कितीही बदनामी करण्याचा प्रयत्न करू दे, पण तुला स्वतःला पूर्ण खात्री आहे ना की तुम्ही बरोबर आहात, तुम्ही काहीही चुकीचे केलेले नाही. मग झाले तर कोणी कितीही तुझ्यावर चिखल फेकण्याचा प्रयत्न करू दे, त्यांच्या कामात ते कधीच यशस्वी होणार नाहीत. खऱ्याला कोणीही हरवू शकत नाही. खऱ्याच्या दिव्य प्रकाशात खोट्याला मिटावेच लागते. त्यामुळे तू काळजी करू नकोस. शांत राहा, संयम ठेव. सगळे अगदी तुझ्या बाजूनेच घडणार आहे. तू निश्चिंत राहा. भगवंताचे नामस्मरण मात्र तू नित्यनेमाने कर. तुझ्यावर कोणत्याही वाईट गोष्टींचा, वाईट विचारांचा प्रभाव हा पडणार नाही. तुला त्रास होणार नाही. परिस्थिती कितीही तुझ्या विरुद्ध असू दे, भगवंताचे नामस्मरण तू करत राहा. हे नामजप तुला जपणार आहे. तुला प्रत्येक परिस्थितीचा सामना करण्याची ताकद देणार आहे. तुझा संयम वाढवणार आहे. तू राग चिडचिड करू नकोस. शांत राहा. आज जरी आगीच्या ज्वाला या पेटत असल्या तरी त्या एक ना एक दिवस शांत या होणारच आहेत. त्यामुळे खरा शहाणपणा यातच असतो की त्या आगीपासून थोडे लांबच राहावे, नाहीतर हात हा पोळत असतो. स्वतःचा खरेपणा सिद्ध करत बसू नका. कोणीही सध्या ते ऐकणार नाही. थोडा धीर धरा, संयम ठेवा. सध्याचा खरेपणा आपोआपच जगासमोर येतच असतो. तोपर्यंत संयम ठेवणे गरजेचे आहे. शांत राहा. वेळेआधी कोणतीही गोष्ट घडत नसते. त्यामुळे तू शांत राहा, थोडा धीर धर, सगळे नीट होणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आहे. फक्त तू पूर्ण विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.